नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. वटपौर्णिमेच्या दिवशी कळत न कळत झालेल्या चुकांमुळे आपण जे वटपौर्णिमेचं व्रत करतो, वटपौर्णिमेची पूजा करतो, याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. तर या चुका कोणत्या आहेत याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व सुहागन महिला वडाच्या झाडाची पूजा करत असतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी आपण पूजा करत असताना काही आपल्याकडनं जर का चुका झाल्या तर बघा या व्रताचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही. दोन हजार चोवीसमध्ये वटपौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी आहे. वटपौर्णिमेची वडाच्या झाडाची पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. सर्वात अगोदर आणि महत्त्वाचं म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि आपण सुवासीन महिलांनी जिथेही वडाचं झाड असेल तिथे जाऊन वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. जर का तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या मोठ्या कुंडीमध्ये मोठं वडाचं झाड असेल तर तुम्ही तेथे देखील पूजा करू शकतात. परंतु या दिवशी आपल्याला चुकूनही वडाच्या झाडाची फांदी तोडून आणायची नाहीये आणि त्याची पूजा आपल्याला करायची नाहीये, किंवा तुम्ही विकत फांदी आणायची नाहीये आणि त्याची पूजा करायची नाहीये. कारण ज्या वेळेस वडाच्या झाडापासनं फांदी तोडली जाते त्यावेळेस ती निर्जीव होते आणि अशा निर्जीव फांदीची पूजा करून आपल्याला व्रताचं फळ हे मिळत नाही. यासाठी तुम्ही चुकूनही वडाच्या झाडाची फांदी तोडून आणू नका. त्यापेक्षा तुम्ही घरात वडाच्या झाडाचं चित्राचं किंवा वडाच्या झाडाच्या फ्रेमची पूजा करू शकतात. आता दुसरं म्हणजे या दिवशी महिला वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी सोळा शृंगार करून नटून थटून जात असतात. आपणही या दिवशी आवर्जून छान अशी सुंदर साडी घालायची आहे, टिकली लावायची आहे, कुंकू लावायचं आहे, हातात काचेच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहे. शक्य झाल्यास गजरा लावा, वेणी घाला, डोक्यामध्ये केसांमध्ये फुलमाळा आणि आपल्या जे साज शृंगार असतील ते दागिने घालून तुम्ही या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. बघा, प्रत्येक वेळेस आपण या पद्धतीने आवरत नसतो, त्यामुळे आपण आवर्जून ह्या दिवशी सोळा शृंगार किंवा सजून नटून आपण वडाच्या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे. यानंतर आपण वडाच्या झाडाची पूजा करताना आपण जे पण साहित्य वापरणार आहोत, मग ते ओटीचं सामान असू द्या, ब्लाऊज पीस असू द्या किंवा पूजेसाठी ठेवलेले आंबे असू द्या, आपण ज्या पण वस्तू पूजेमध्ये वापरणार आहोत त्या चांगल्या क्वालिटीच्या म्हणजेच चांगल्या दर्जाच्या वापरायच्या आहे, जेणेकरून आपण पूजा केल्यानंतर या वस्तू एखाद्या गरीबाला किंवा गरजूला या उपयोगी पडतील.
बघा, आपण पूजेसाठी जे विकत आणलेलं सामान असतं ते सामान आणतो आणि या सामानामध्ये ज्या वस्तू असतात त्या वस्तू निरुपयोगी असतात. म्हणजेच बघा, छोट्या बांगड्या असतात, छोटा आरसा असतो, आंबे देखील व्यवस्थित नसतात. तर अशा वस्तू आपण वाण म्हणून झाडाला किंवा वडाच्या झाडाला ठेवत असतो. सावित्रीची ओटी भरण्यासाठी आपण ह्या वस्तू ठेवत असतो किंवा एखाद्या महिलेची ओटी भरताना ह्या वस्तू आपण वापरत असतो आणि ह्या वस्तू पुन्हा त्या महिलेला उपयोगी पडत नाही आणि ती महिला ह्या वस्तू कुठेही टाकून देते. त्यापेक्षा जर का तुम्ही ओटी भरताना वापरण्यात येतील अशा उपयोगी वस्तू जर का तुम्ही वापरल्या तर त्या वस्तू ती महिला वापरू शकते. त्याचप्रमाणे आपण आंबा जो पूजेसाठी ठेवत असतो तो जर का चांगल्या क्वालिटीचा ठेवला तर एखादी गरजू व्यक्ती येऊन तो आंबा घेऊ शकते. तर अशा पद्धतीने आपल्याला ज्या वस्तू वापरायच्या आहेत त्या वस्तू आपल्याला चांगल्या पद्धतीच्या, चांगल्या क्वालिटीच्या वापरायच्या आहे. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण वडाच्या झाडाची पूजा करताना आपण वडाच्या झाडाला जो सूतगुंडी किंवा दोरा गुंडळत असतो, आपण सात विडे घेत असतो, तर आपल्याला हा दोरा गुंडाळून झाल्यानंतर तो तोडायचा नाहीये, तोडून तो गुंडी आपल्याला घरी आणायची नाहीये. तर बघा, आपले सात विडे झाल्यानंतर हा धागा न तोडता आपल्याला ती गुंडी तिथेच सोडून यायची आहे. यानंतर या दिवशी उपवास केला जातो. काही महिला वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर उपवास सोडतात, काही महिला संपूर्ण दिवस उपवास करतात आणि तो रात्री सोडत असतात. बघा, आपल्याला जर का मासिक धर्म असेल आणि विटाळ असेल किंवा सुतक असेल, आपल्याला वडाची झाडाची पूजा करणं शक्य नसेल तर आपण या दिवशी आवर्जून उपवास करायचा आहे. मासिक धर्म असेल तर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही, सुतक असेल तर तरी देखील तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पतीच्या उत्तम आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतो. त्यामुळे आपण या दिवशी आपल्या पतीशी चुकूनही भांडण करायचं नाही किंवा कोणत्याही प्रकारचा वादविवाद आपल्याला ह्या दिवशी करायचा नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी आपण आपल्या पतीच्या पाया पडायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरात सासू सासरे असतील, जे पण कोणी वडीलधारी माणसं असतील त्यांच्या आपल्याला पाया पडून आपल्याला आशीर्वाद घ्यायचे आहेत. जर का या चुका तुम्ही करत असाल तर या दिवशी तुम्हाला केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपण चुकूनही कोणाचं मन दुखवू नये, कोणाला खराब बोलू नये. त्याचप्रमाणे या दिवशी मद्यपान करू नये, व्यसन करू नये, नॉनव्हेज मांसाहार चुकूनही घरी बनवू नये. या दिवशी सर्वांचा उपवास असतोच, तरी देखील या दिवशी काही ठिकाणी नॉनव्हेज केले जाते, तर ही चूक आपल्याला चुकूनही या दिवशी करायची नाहीये. या दिवशी चुकूनही तुम्ही सुतक असताना वडाच्या झाडाची पूजा करायची नाहीये. त्याचप्रमाणे गरोदर स्त्रीने वडाच्या झाडाची पूजा केली तरी चालेल, परंतु आपल्या आरोग्याच्या दृष्टीने वडाच्या झाडाला तुम्ही फेऱ्या मारू नका. यानंतर गरोदर महिला सहा महिन्यांपर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकतात.
सहाव्या महिन्यानंतर म्हणजेच सातव्या महिन्यानंतर गरोदर स्त्रीने वडाच्या झाडाची पूजा करायची नाहीये. त्यानंतर आपण वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर आपल्याला पाच सुवासिनींची ओटी ही आवर्जून भरायची आहे. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी जर का तुमच्या घरी एखादी स्त्री किंवा एखादी कुमारिका चुकून घरी आली तर तिला तुम्ही तसंच खाली हात जाऊ देऊ नका. तिची तुम्ही ओटी भरा किंवा तिला नुसतं तुम्ही हळदी कुंकू लावा, तिच्या ओटीमध्ये आंबा थोडेसे गहू टाका किंवा तिला किंवा कुमारिकेला थोडंसं दूध का होईना तुम्ही प्यायला द्यायचं आहे किंवा एखादं फळ तिला द्यायचं आहे. एखादी कुमारिका किंवा सवासीन आल्यानंतर तिला तुम्ही रिकाम्या हाती जाऊ देऊ नका. याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ही एक चूक अजिबात करायची नाही, ती म्हणजे आपल्याला या दिवशी चुकूनही या वेळेमध्ये वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. आणि ती वेळ म्हणजे सकाळी साडेदहा ते बारा या वेळेमध्ये राहुकाळ असल्यामुळे चुकूनही आपल्याला या राहुकाळामध्ये वडाच्या झाडाची पूजा करायची नाहीये. त्याचप्रमाणे भर दुपारी बारा वाजेच्या सुमारास चुकूनही वडाच्या झाडाची पूजा करायची नाहीये. यानंतर या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाची त्याचप्रमाणे पांढऱ्या रंगाची साडी नेसून वडाच्या झाडाची पूजा करायची नाहीये. तुम्ही इतर कोणत्याही रंगाची साडी नेसून वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आवर्जून काचेच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहे, परंतु यामध्ये पांढऱ्या आणि काळ्या बांगड्या तुम्हाला चुकूनही घालायच्या नाहीये. तर ह्या चुका तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करायच्या नाहीये, नाहीतर तुम्हाला तुमच्या व्रताचे फळ मिळणार नाही.